रोहणकार यांच्या घरी महालक्ष्मीचे अद्भुत चमत्कार, शेगाववासियांमध्ये चर्चेची लाट. शेगाव शहरातील सुनील श्रीकृष्ण रोहणकार आणि गीता सुनील रोहणकार यांच्या घरी गेल्या सहा वर्षांपासून दरवर्षी अत्यंत भक्तिभावाने महालक्ष्मीची स्थापना केली जाते. यंदा त्यांच्या घरी सातव्या वर्षी महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली असून परवा सकाळी घडलेला एक दुर्मिळ आणि भक्तिप्रेरक प्रसंग परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. मिळालेल्या माहितीनुसार परवा सकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास देवघरात पूजा अर्चेची तयारी सुरू होती. त्यावेळी घरातील सदस्यांनी असे काहीतरी अद्भुत दृश्य पाहिले, ज्याने सगळ्यांना थक्क केले. घरातील एका लहान मुलीने सांगितले की देवघरातील दोन्ही महालक्ष्मी मूर्ती एकमेकांशी संवाद साधत असल्यासारख्या भासत होत्या. ही दृश्यता काही क्षणच टिकली, मात्र त्या क्षणाने घरातील सर्वांना भक्तिभाव आणि आश्चर्याचा अनुभव दिला. ही गोष्ट त्वरित घरातील लहान मुलीने तिच्या आईला आणि अन्य कुटुंबियांना सांगितली. घरातील सर्वजण देवघरात धावून आले आणि त्यांनी देवीसमोर दीप प्रज्वलित करून आरती केली. या प्रसंगाने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून शेजाऱ्यांनीही या घटनेविषयी जाणून घेण्यासाठी भेट दिली. रोहणकार कुटुंबियांनी सांगितले की दरवर्षी महालक्ष्मीचे आगमन हा त्यांच्या आयुष्यातील अत्यंत मंगल प्रसंग असतो आणि यंदाच्या वर्षी देवीने दिलेले हे दर्शन त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरले आहे. या घटनेबद्दल परिसरात श्रद्धा, भक्ती आणि आश्चर्याचा माहोल असून अनेकांनी याला देवीचा आशीर्वाद मानला आहे. Yuva Kranti News, Shegaon.